ठरलं तर मग या मालिकेच्या 7 जूनच्या जबरदस्त भागामध्ये फायनली महिपतवरती केस येऊन शेकलेली आहे. इतकंच नाही तर महिपतच्या बाबतीतले बरेचसे काळे चिठ्ठे धंदे समोर आलेले आहेत. आता अर्जुनने सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रिपोर्ट कोर्टासमोर आणलेले आहेत आणि चैतन्याला सांगितलेलं आहे, ॲडव्होकेट चैतन्य गडकरी, तुम्ही हे रिपोर्ट वाचून कोर्टासमोर दाखवा. असं म्हटल्यावरती मग आता चैतन्य उठतो आणि ते रिपोर्ट कोर्टासमोर वाचायला लागतो आणि चैतन्य सांगायला लागतो, या रिपोर्टनुसार मयत हरीश याने ही 2 वर्षापूर्वी लिहिलेली चिठ्ठी आहे आणि मयत हरीशचं ओरिजिनल हँडरायटिंग आणि या चिठ्ठीतलं हँडरायटिंग मॅच होत आहे. ही चिठ्ठी 2 वर्ष जुनी आहे आणि या चिठ्ठीमधलं अक्षर बघता ही चिठ्ठी लिहिण्यासाठी त्याच्यावरती कोणी दबाव किंवा काहीही आणण्याची शक्यता नाही आहे. हे त्याने स्वतःच्या मर्जीने किंवा स्वहस्ताक्षरामध्ये लिहिलेली चिठ्ठी आहे आणि ही चिठ्ठी ऑथेंटिक ओरिजिनल आहे. आणि असं म्हटल्यावरती इकडे सगळ्यांचेच धाबे दणाणतात. अर्जुनने कोर्टामध्ये त्या चिठ्ठीचं सत्य आणल्यामुळे मग मात्र आता या सगळ्यामध्ये काहीही डाऊट घ्यायला अजिबात हे नसतं. आणि त्यावरती मग आता अर्जुन सांगायला लागतो, ही चिठ्ठी 2 वर्षापूर्वी लिहिलेली होती आणि ही चिठ्ठी ओरिजिनल आहे हे तर मला सांगता आलेलं आहे किंवा हे तर मी या सगळ्यामध्ये पूर्णपणे आता कोर्टात सिद्ध केलंय. पण मला ही चिठ्ठी सापडली कुठे? हरीश तर मेलेला आहे, मग ही चिठ्ठी माझ्या हातात कुठून आली? हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होतो. यावरती मग आता इकडे अर्जुन सांगतो, मुळातच या सगळ्यामध्ये हरीशला मारून सुद्धा जिवंत ठेवणारी ती व्यक्ती या सगळ्याचा महत्त्वाचा भाग आहे. म्हणजे हरीश मेलाय पण त्या व्यक्तीला जिवंत ठेवून तो मेलाय की हे लोकांपासून लपवण्यासाठी हे सगळं करण्यात आलं होतं आणि आत्ताच्या घडीला आपल्याचकडून टीप देऊन मग आता हे प्रकरण बाहेर काढून ते मधुभाऊंवरती शेकवण्याचा हा काम आहे. यावरती मग आता इकडे ॲडव्होकेट म्हणजे जे आता महिपतने ॲडव्होकेट केलेले असतात ते ॲडव्होकेट उभे राहतात आणि ते सांगायला लागतात, हे तर सगळं काहीतरी विचित्रच आहे, हा कसं काय हरीश मेलेला जिवंत कसा काय? यावरती अर्जुन म्हणतो, हो हो, मी जे काही आहे ना ते सगळं सगळं आता तुमच्यासमोर एक एक करत मांडणार आहे. 2 वर्ष मेलेला हरीश हा 2 वर्षापासून आपला मित्र अशोक याला मेसेजेस करतोय, याला खाली खुशाली विचारतोय आणि हे सगळं ज्या वेळेला चालतंय ना त्यावेळेला हरीशला जिवंत ठेवण्याचा प्रयत्न केला जातोय हे उघड होते. पण हरीशला जिवंत ठेवण्याचा प्रयत्न कोण करतंय, का करतंय, हे सगळं सगळं मी कोर्टासमोर एक्सप्लेन करणार आहे आणि त्यामुळे मला आता एक एक करत विटनेस बॉक्समध्ये सगळे पुरावे बोलवायचे आहेत. यावरती वकील साहेब म्हणायला लागतात, पण अर्जुन सुभेदार, ते 2 वर्षापासून कोण मेसेज करेल आणि का मेसेज करेल? अर्जुन म्हणतो, एक एक करत मी सगळं एक्सप्लेन करणार आहे आणि त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोर्टासमोर मला बोलवण्याची परवानगी मिळावी, ते म्हणजे हरीशचा मित्र अशोक. अशोक आणि हरीश हे दोघं जण जीवस्य कंठस्य मित्र. दोघं जण पहिल्यापासूनची मैत्री, भेट व्हायची दोघांची, दोघं एकमेकांना भेटायचे, मेसेजेस करायचे आणि त्याच अशोक काकांना मला इकडे बोलवायचं आहे. अशोकला बोलवल्यावरती मग आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, तुम्ही सांगा, तुम्ही आणि हरीश यांची मैत्रीबद्दल सांगा. यावरती अशोक सांगायला लागतो, हरीश माझा जिगरी यार, आम्ही ना 2 वर्षापूर्वी नेहमी भेटायचो, पण 2 वर्षापासून त्यांनी मला एक पहिल्यांदा मेसेज केला. त्याने मेसेज केला आणि त्याने मेसेज करून मला सांगितलं की आता अशोक, मी जरा बाहेर चाललोय, त्यामुळे पनवेल सोडून मी जात आहे, आपली भेट काही होईल असं वाटत नाही आहे. पण त्याचा मेसेज रेग्युलर असायचा आणि त्यामुळे हल्लीच्या काळामध्ये मेसेज असल्यामुळे मलासुद्धा त्याची ख्याली खुशाली कळत होती. आम्ही दोघंजणं 2 वर्ष जवळजवळ मेसेजवरती बोलत होतो आणि हे सगळं करत असताना आता इकडे मला डाऊट पण नाही आला. मी आत्ता आत्तापर्यंत समजत होतो की माझा मित्र हरीशच मला मेसेज करतोय आणि तो जिवंत आहे. पण आत्ता हे सगळं प्रकरण वरती आल्यावरती मला समजले की माझा मित्र हरीश गेलेला आहे. आणि अशोक हमसाहुमशी रडायला लागतो. अशोकला तर कळतच नसतं की नक्की आपल्यासोबत काय चाललंय. ज्या 2 वर्षापासून मित्राला आपण जिवंत मानतोय, त्याची ख्याली खुशाली जाणून घेतोय, तो आज आपल्यासमोर मृत्यूच्या याच्यामध्ये पडलेला आहे आणि अशोक रडायला लागतो. त्यावरती मग आता इकडे अर्जुन साला पाणी देतो आणि शांत करतो. शांत व्हा अशोक काका. त्यावरती अशोक म्हणतो, मी कधी विचारसुद्धा करू शकलो नव्हतो की माझा मित्र गेलाय आणि त्याच्या वतीने कोणीतरी कॉल करण्याचा प्रयत्न करते. मला हे सगळं सगळं आता माहीतच नव्हतं, असं म्हणत अशोक रडायला लागतो. आणि मग मात्र अर्जुन आता जज साहेबांना सांगतो, पॉइंट टू बी नोटेड, 2 वर्ष झालेत हरीशचा मृत्यू होऊन. फॉरेन्सिक रिपोर्टवरून आपल्याला समजलेले आहे की हरीशच्या मृत्यूला 2 वर्ष झालेली आहेत आणि ही 2 वर्ष होत असताना 2 वर्षापासून कंटिन्युअसली अशोकला कॉल येत आहेत. आता हा कसला संकेत आहे हे काही समजत नाही आहे, पण हे मेसेज कोण करायचं, या सगळ्यामध्ये कोण आहे, या सगळ्याचा मी पुढे एक शोध लावलेला आहे आणि ती सुद्धा व्यक्ती समोर येणार आहे, असं म्हणत अर्जुन आता तडफदारपणे आपली बाजू मांडत असतो आणि अशोककडून त्याची बाजू ऐकून घेत असतो. कोर्टामध्ये खूप मोठा पुरावा असतो की 2 वर्षापासून हरीशला जिवंत ठेवण्याचा तिसरी व्यक्ती कोणीतरी प्रयत्न करते. या केसपर्यंत येऊन अर्जुन थांबतो. आता महत्त्वाचा व्यक्ती असतो पिंट्या. पिंट्याला ज्या वेळेला आता इकडे समोर कोर्टात आणणार तेव्हा खऱ्या अर्थाने गोष्ट उलगडणार असते. इकडे कल्पना चिडलेली असते आणि चिडलेली कल्पना प्रतापवरती रागराग करत तिकडून निघून जात असते. यावरती प्रताप म्हणतो, कल्पना अगं ऐक ना, काय करतेस हे असं वेड्यासारखं? कल्पना तू माझ्यावरती का रागवलेली आहेस? असं म्हणत आता इकडे प्रताप कल्पनाच्या मागे फिरत असतो आणि मी सायलीची बाजू घेतली म्हणून तू माझ्यावरती चिडलेली आहेस का, असं म्हणायला लागतो. अगं असं काय करतेस, मी सायलीची बाजू घेतली, ती बाजू मी योग्यच घेतलेली आहे. मी खरं तर या सगळ्यामध्ये कोणत्याही प्रकारची चूक काही केलेली नाहीये, तू का बरं माझ्यावरती इतकी चिडलेली आहेस? यावरती कल्पना काहीच बोलत नसते. ती आता इकडे असलेल्या वस्तूंची आदळआपट करत असते, वस्तू आता फेकाफेकी करत असते. आणि हे सगळं होत असताना इकडे मात्र आता प्रतापला एक कॉल येतो. कॉल आल्यावरती प्रताप मुद्दाम नाटक करत आता सांगायला लागतो की मला ना एका प्रश्नाचं उत्तर पाहिजे. बायको जर का अनावश्यक रागवली असेल तर या सगळ्यामध्ये अनावश्यक रागवलेल्या बायकोला शांत कसं करायचं, ही गोष्ट मला कळली तर बरं होईल. यावरती काय इंटरनेटला विचारू? नाही नाही, इंटरनेट काय सांगणार बापडा, त्याला कुठे बायको आहे रे, त्याला कुठे माहिती आहे की बायकोला शांत करण्याचे मार्ग काय असतात ते. तो इंटरनेट नाही रे सांगू शकत. जी व्यक्ती या सगळ्यामध्ये आता त्याच्यातून सफर झाले ना तीच व्यक्ती सांगू शकते की बायकोला शांत करायचं कसं, बाकी कोण नाही सांगू शकत. तुला माहिती असेल तर तू सांग, असं म्हणत आता इकडे मुद्दाम प्रताप कल्पनाला चिडवत असतो. आणि आता तो सांगत असतो, नाही रे, बायको म्हणजे एक अजब रसायन आहे. त्या इंटरनेटला हे सांगायला पाहिजे की बायको हे अजब कोडं, याच्यावरती काहीतरी तू आता एखादा निबंध वगैरे लिहून ठेव. कल्पना अजूनच चिडते आणि आता चिडत ती कपड्यांची आपटाआपट करते. आपटाआपट करत ती आता इकडे प्रतापकडे पाहत असते. प्रताप तिला मुद्दाम चिडवतो आणि तो आता इकडे तिच्याकडे तिरक्या नजरेने पाहायला लागतो. चिडलेली कल्पना प्रतापच्या तोंडावरती कपडे आपटते आणि तिकडून निघून जाते. फक्त सायलीची बाजू घेतल्यामुळे कल्पना चिडलेली असते, कारण आत्तापर्यंत प्रतापने सुद्धा आता इकडे बाकी घरच्यांची साथ देत तन्वीचीच बाजू घेतलेली असते. पण पहिल्यांदा योग्य साथ देत प्रतापने सायलीची बाजू घेत तिच्या बाजूने ठामपणे उभं राहिल्यामुळे प्रतिमाचा जळफळाट झालेला असतो कल्पनाचा आणि त्यामुळे कल्पना चिडलेली असते. बरं, आता इकडे कोर्टामध्ये अशोक काका खूपच भावूक झालेले असतात. त्यांचं रडू अनावर होत असतं. माझ्या मित्राला कोणी मारलं असेल हा प्रश्न त्यांच्या डोळ्यामध्ये दिसत असतो. त्यावरती अर्जुन म्हणतो, तुम्ही काळजी करू नका, तुमच्या मित्राच्या खुन्याला पकडलं जाईल. आणि मग आता अर्जुन त्याला तिथलं एक पाणी देतो ग्लासभर प्यायला. अशोक पाणी पितो आणि थोडाफार शांत होतो. अशोक शांत झाल्यावरती मग आता अर्जुन सांगायला लागतो, कोर्टामध्ये हे जे काही सिद्ध केलेलं आहे याच्यानंतर हे सगळं कोण करते हे सुद्धा मी सिद्ध करणार आहे. इकडे आता जसं जसं पुढे पुढे केस चाललेली आहे तशी तशी दामिनी पूर्णपणे गडबडलेली आहे आणि दामिनी या सगळ्यामध्ये विचार करत आहे की झालं, या महिपत शिकरेनी जी मला माहिती सांगितली ती अर्धवट होती. या अर्धवट माहितीच्या आधारे मी आता इकडे मोठी उडी मारले, पण या अर्जुन सुभेदारने या उडीला पूर्णपणे आता कापूनच टाकले आणि काय खरं काय खोटं यापेक्षा आता इकडे वाचायचं कसं या प्रकरणातून हे महत्त्वाचं झालंय. तोपर्यंत मग आता अशोकला बसायला सांगितलं जातं. अशोक खूपच भावूक झालेला असतो. इकडे तोपर्यंत प्रिया मात्र हादरलेली असते. त्याच वेळेला इकडे आता अर्जुन कोर्टासमोर सांगायला लागतो, मला सांगा, 2 वर्ष मेलेल्या व्यक्तीच्या मोबाईलवरून मेसेज करण्याचा कारण तरी काय? त्यावरती ॲडव्होकेट आपली आता अर्धवट बुद्धी दाखवत बोलायला लागतात, मला काय वाटतं अर्जुन सुभेदार, हे मेसेज चुकून सुद्धा येणार असू शकतात ना? आता चुकून म्हटल्यावर तिकडे दामिनीच्या तोंडामध्ये शिवी येते अक्षरशः त्या वकिलांसाठी की काय आर्ग्युमेंट करतोय चुकून. आणि त्यावरती अर्जुन म्हणतो, 2 वर्ष, ते पण खास मित्राला मेसेज आणि ते पण चुकून, अहो तुमच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते मला, असं म्हणत अर्जुन त्याला चांगलंच फटकारतो. जज साहेब मात्र आता एक एक पॉईंट टू पॉईंट नोंद करून घेत असतात आणि प्रत्येक गोष्टीमध्ये आता इकडे अर्जुनच्या बाजूने केस पलटताना आपल्याला दिसत असते. पण त्यात पण एक विफळ प्रयत्न महिपतने केलेला असतो, तो पण त्याच्यावरतीच उलटणार असतो. आता इकडे अर्जुन सांगतो, मग मला कळलं की मी आता अशोकचा जो मोबाईल आहे तो मोबाईल कोर्टासमोर सादर करू इच्छितो. अशोकचा मोबाईल जज साहेबांकडे दिला जातो आणि जज साहेबांना अशोकच्या मोबाईलवरचे मेसेज वाचायला दिले जातात. जज साहेब अशोकच्या मोबाईलवरचे मेसेज वाचतात आणि ज्या वेळेला जज साहेब हे मेसेज वाचतात त्यांना सुद्धा कळतं की हे मेसेज ऑथेंटिक आहेत. त्यानंतर अर्जुन सांगतो, मग मी हे 2 वर्ष मेसेज कुठून येत आहेत याचा शोध घेण्यासाठी ते लोकेशन ट्रॅक केलं. लोकेशन ट्रॅक केल्यावरती त्या ठिकाणी मला जी व्यक्ती सापडली, जिच्याकडे मला ही चिठ्ठी सापडली, जिच्याकडे मला आता हरीशचं सामान सापडलं, त्या व्यक्तीला मी बोलवण्याची परवानगी मागतो. या व्यक्तीला कोर्टासमोर हजर करण्याची मी ऑलरेडी परमिशन मागितलेली आहे. आणि मग आता परमिशन ग्रँटेड झाल्यावरती पिंट्याला बोलवलं जातं. पिंट्याला बोलवल्यावरती मग मात्र कोर्टामध्ये सगळ्यांचेच धाबे दणाणतात. पिंट्याला बोलवल्यावरती लगेचच आता इकडे सांगितलं अर्जुन त्याला की सांगा, मला सांगा की तुम्ही हे मोबाईल किंवा हे का ऑपरेट करत होतात, बोला लवकरात लवकर, तुम्ही आता पटापट मला उत्तर द्या. असं म्हटल्यावरती पिंट्या थोडासा गडबडतो. महिपत त्याच्याकडे पाहतो आणि त्याला आता पुन्हा एकदा खून खून तुझा करून टाकीन अशी आता एक ॲक्शन तिथेच कोर्टातूनच करतो. मग आता अर्जुन सांगतो, ही तीच व्यक्ती आहे ज्या व्यक्तीने आता इकडे हरीशचं सामान ठेवलं होतं. म्हणजे लोक काय तर पैसा चोरतात, अडका चोरतात, नाणी चोरतात, पण ह्याने काय चोरलं? ह्याने अशोकचं सामान चोरलं. अशोकचं सामान चोरून यांनी आता त्या मोबाईलवरून मेसेज केले. काय अर्थ आहे अशोकचं सामान चोरून त्या मोबाईलवरून मेसेज करायचे? काय गरज पडली आहे याला? म्हणजे हे सगळं करताना याने कोणत्या उद्देशाने हे सगळं केलं होतं आणि हरीशचं सामान ह्याला कुठून सापडलं? कोर्टामध्ये या सगळ्याची आता मात्र खबरबात दिली जावी असं म्हटल्यावरती मग आता इकडे त्याला विचारलं जातं, बोल तुला या सगळ्यामध्ये हे सामान कोणी दिलं होतं? मग तो त त प प करायला लागतो, कारण त्याला समजलेलं असतं की या सगळ्यामध्ये आता इकडे ती चिठ्ठी, ते सामान हे सगळं आपल्याकडेच बरेच दिवस आहे आणि आपणच या सगळ्यामध्ये आता बरेच दिवस हे सगळं ऑपरेट करत आहोत. तरीसुद्धा तो आता गडबडतो आणि तोपर्यंत तो बोलायला लागतो, नाही म्हणजे हे अर्जुन म्हणतो लवकरात लवकर सांग. त्यावरती मग आता तो सांगतो हो, मीच मीच त्याला मारलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग आता कोर्टासमोर खूप मोठा पुरावा सादर होतो, पण अर्जुनला हा पुरावा नको असतो. अर्जुन सांगत असतो काय? यावरती तो सांगतो हो, हरीशने माझ्याकडून 50,000 रुपये घेतले होते. हरीशने 50,000 घेऊन आता मला या प्रकरणामध्ये तो पैसे देतच नव्हता. ज्या वेळेला तो मला पैसे देत नव्हता म्हणून म्हणून त्याचा मी खून केला. त्याला कितीतरी दिवस मी पैसे द्यायला सांगत होतो, पण त्याने मला पैसेच दिले नाही. इकडे महिपतने त्याला बरोबर ॲक्शन करून घोळात घेतलेलं असतं. काहीही झालं तरी जर का तू खोटं बोललास किंवा तू जर का या सगळ्यामध्ये आता सांगण्याचा प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत महिपतने त्याला बरोबर आता इकडे खूण करून दाखवलेली असते. त्यानंतर तो आपला गुन्हा कबूलच करतो आणि तो म्हणतो की हो, मीच खून केला, पैशासाठी मी खून त्याचा केलेला आहे. मी या सगळ्यामध्ये आता खून करून त्याचं सामान लपवून ठेवलं. म्हणजे ज्या वेळेला मी आता सामान लपवून ठेवलं होतं त्यावेळेला मग कुणाला संशय यायला नको की त्याचा खून झालाय किंवा त्याच्या खुनाची कोणी चौकशी करायला नको, म्हणून मी त्याचा खून केला आणि त्याचं सामान माझ्याकडे ठेवलं, जेणेकरून पोलिसांपर्यंत कोणत्याही प्रकारे काही पोचायला नको. असं म्हटल्यावरती मग आता इकडे दामिनी महिपतकडे पाहायला लागते. काय, ह्याने आपल्यावरती गुन्हा घेतला? महिपत सुद्धा आपली अगदी एकदम सोज्वळपणे मी काही केलेलं नाहीये असं आता सांगण्याचा प्रयत्न करायला लागतो. आणि आता इकडे रविराजांना धक्का बसतो की ह्यानी का बरं आता आपल्यावरती घेतला असेल सगळा आळ. त्याच वेळेला सायली म्हणते रविराज सर म्हणजे आता हा खोटं बोलतोय हे तर आपल्याला माहिती आहे, पण या सगळ्यामुळे मधुभाऊ सुटतील ना? यावरती आता इकडे तिला रविराज सांगायला लागतात तू काळजी करू नकोस, अर्जुन सगळी केस व्यवस्थितरित्या हँडल करेल आणि या सगळ्यामध्ये आता अर्जुन व्यवस्थितरित्या सगळं सगळं आता मांडेल. असं म्हटल्यावरती मग मात्र सायली थोडीशी शांत होते आणि कोर्टामध्ये एकच शांतता पसरते, कारण आता स्वतःच्या अंगावरती त्याने न केलेला गुन्हा घेतलेला असतो. सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो, सायलीला जास्त धक्का, आणि तिला फक्त एकच काळजी असते की काहीही झालं तरी मधुभाऊ सुटले पाहिजेत, मधुभाऊंना या प्रकरणामध्ये कोणत्याही पद्धतीने अडकायला नको आहे, असा आता तिच्या डोक्यामध्ये विचार असतो. आणि त्यामुळे ती आता विचार करत असताना इकडे महिपत मात्र आता खुश होतो. चला, जे काही मी या सगळ्यामध्ये आता प्लॅनिंग केलं होतं ते प्लॅनिंग यशस्वी झालेलं आहे असं म्हणत तो खूपच खुश होतो. हे सगळं झाल्यावरती इकडे आता पिंट्या सांगायला लागतो त्याने 50,000 परत दिले नाही म्हणून रागाच्या भरात मी त्याचा खून केला. हे म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो तू काम काय करतोस? यावरती तो सांगतो मी एक वॉचमन आहे. त्याचवरती मग आता इकडे अर्जुन सांगायला लागतो मग वॉचमनला 1-2 लाख पगार असतो याची खरंच मला खबरबात नव्हती रे. यावरती तो म्हणतो नाही. यावरती अर्जुन म्हणतो मग काय, 50,000 रुपये तू जर का उधार देऊ शकतोस तर या सगळ्यामध्ये तुझा पगार किती असणार? 1-2 लाख रुपये तर तुझा पगार नक्कीच असू शकतो ना?
यावरती आता इकडे वकील साहेब म्हणजे जे काही आता वकील असतात त्याचे ते वकील आता ऑब्जेक्शन घेतात आणि वकील म्हणतात, म्हणजे त्याने 50,000 दिले म्हणून त्याचा 2 लाख पगार असावा, हे कसं काय शक्य आहे? ही एक अर्जुन सुभेदार यांनी कोर्टामध्ये केलेली आर्ग्युमेंट पूर्णपणे चुकीची आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अर्जुन म्हणतो, ठीक आहे, त्याने प्रथम दर्शनी तरी आपला पुरावा कबूल केल्याची इकडे माहिती मिळते आहे, पण हा पुरावा जरी कबूल केला तरी मला या सगळ्या प्रकरणामध्ये बिलकुल बिलकुल आता असं वाटत नाहीये की हा पुरावा जो काही तो बोलतोय ते सगळं सगळं बरोबर आहे म्हणून. यावरती मग आता इकडे कोर्टामध्ये अर्जुन सांगायला लागतो, मुळातच याने खून करावा याचा मोटिव्ह मला हा पटलेलाच नाहीये आणि हा खून करून कुठे राहत होता हे त्याला विचारण्यात यावं. यावरती त्याने सांगितलं की जिथे मी पकडलो गेलो तिथेच मी राहत होतो. त्यावरती अर्जुन म्हणतो, मुळातच ही कन्स्ट्रक्शन साईट कुणाची आहे आणि इथेच तुम्ही वॉचमन म्हणून काम करताय का? यावरती तो सांगतो, हो, मी इथेच वॉचमन म्हणून काम करतोय. आणि त्यावरती आता इकडे वकील साहेब ऑब्जेक्शन घेतात आणि ते म्हणतात, वॉचमन म्हणून तो कुठेही काम करेल, त्याचा काय संबंध इथे येतो? अर्जुन म्हणतो, संबंध येतो. आणि त्यावरती अर्जुन म्हणतो, तुला माहिती आहे का की तू जिथे काम करतोस ते कुणाची साईट आहे? यावरती पिंट्या म्हणतो, नाही नाही, मला काही माहीत नाही. अर्जुन म्हणतो, ठीक आहे, तुला जरी माहीत नसलं तरी मला माहिती आहे ती कन्स्ट्रक्शन साईट कुणाची आहे. ती ती कन्स्ट्रक्शन साईट आहे SS builder, म्हणजे महिपत शिकरे यांची ही कन्स्ट्रक्शन साईट आहे. आणि त्यावरती आता मात्र कोर्टामध्ये गडबडले जातात सगळे. अर्जुन म्हणतो, मुळातच त्या कन्स्ट्रक्शन साईटवरती ज्या वेळेला हा राहतोय तिथून सगळं ऑपरेट करतोय आणि महिपत शिकरे यांना माहिती सुद्धा नाहीये. मुळातच आता इकडे हरीश हा इन्व्हॉल्व्ह झालेला आहे साक्षी शिकरे यांच्यावरती जी केस चालू आहे विलासच्या खुनाची, आणि त्या खुनाशी हा इन्व्हॉल्व्ह होता, हरीश सुद्धा इन्व्हॉल्व्ह होता आणि साक्षी शिकरे यांचे वडील आता त्यांच्याच साईटवरती हा राहणं हा काही योगायोग असू शकत नाहीये ना. त्यामुळे या सगळ्यामध्ये आता महिपत शिकरे हे इन्व्हॉल्व असण्याची शक्यता नाकारता येत नाही आहे. त्यामुळे दोन्ही केसचे धागेदोरे जुळत आहेत आणि दोन्हीही केसमध्ये आता महिपत शिकरे इन्व्हॉल्व असण्याची शक्यता आहे. जरी पिंट्या हा एक मोहरा असला तरी याच्या मागे असणारी महिपत शिकरे नावाची ही मोठी आसामी हिची सुद्धा कोर्टाकडून कसून चौकशी व्हावी असं मी आता कोर्टासमोर आदेश देतोय. असं म्हटल्यावरती मग आता जज साहेब सगळा निकाल हे करतात आणि जज साहेब सगळा आता स्टडी केल्यावरती जज साहेब सांगतात, ज्या पद्धतीने अर्जुन सुभेदार यांनी आर्ग्युमेंट केलेली आहे ती आर्ग्युमेंट कोर्टामध्ये बरोबर योग्य रीतीने मांडलेली आहे आणि त्यामुळे महिपत शिकरे यांच्याकडे संशयाची सुई तर जातेच आहे, पण त्याचबरोबर महिपत शिकरे या प्रकरणामध्ये अडकलेले असण्याची शक्यता सुद्धा आहे. आता हे सगळं घडल्यावरती मग मात्र आता सायली या सगळ्यामध्ये अर्जुनकडे पाहते. सायली अर्जुनकडे पाहते आणि माझे डॅशिंग अर्जुन सर, ही केस सुद्धा अर्जुन सरांनी जिंकलेली आहे. सायलीला तर आता या सगळ्यामध्ये इकडे खूप मोठा अभिमान वाटतो आणि आता इकडे लगेचच सायली खुश होते. त्यानंतर महिपतच्या चौकशीचे आदेश निघतात. ज्या वेळेला महिपतच्या चौकशीचे आदेश निघतात त्यावेळेला आता इकडे अर्जुन सायली केस जिंकूनच म्हटलं तरी चालेल, ते आता घरी येतात. आणि त्याच वेळेला घरी आल्यावरती मग मात्र आता इकडे सायली खूपच खुश होते आणि आपल्याच अंदाजमध्ये अर्जुनला छानपैकी प्रपोज करते. सायली सांगायला लागते, अर्जुन सर, तुम्ही आता कायमचे माझ्यासोबत राहाल ना, कायमचे माझे होऊन राहाल ना, असं म्हणत तिने आता गुडघ्यावरती बसत अर्जुनला प्रपोज केलेलं असतं. आणि छानपैकी आता अर्जुन आणि सायली यांना एकमेकांच्या सोबत आपल्याला दाखवलं जातं. आणि या सगळ्यामध्ये मधुभाऊंच्या केसमध्ये खूप मोठी लीड मिळालेली.